भाजप, शिवसेना, शिंदेगट आणि RPI त्या ठिकाणी लढणार आहोत.
मात्र काल मावळचे आमदार जे आहेत सुरेश शेळके, त्यांनी पत्रकार परिषदेदरम्यान सांगितलं, नावं जाहीर करण्यापूर्वी त्यांनी सांगितलं की भाजपकडून आम्हाला प्रस्ताव आलेला आहे युती करण्याचा, तर त्याबाबत चर्चा होती आणि त्यासाठी नावं जाहीर केली जात नाहीयेत. नेमका हा युतीचा प्रस्ताव त्यांना दिला गेला की काय?
अजिबात कुठलाही प्रस्ताव दिलेला नाही. या संदर्भात कुठंतरी एखादी कार्यकर्ता गेला भेटला म्हणजे ती काय युतीच्या संदर्भातली बोलणी असं होत नाही. आम्ही आमचं स्वतंत्र पक्षाच्या कार्ड कमिटीमध्ये निर्णय घेतला आहे की आम्ही स्वतंत्र या ठिकाणी लढणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी आम्ही मावळ तालुक्याच्या निवडणुकीत कुठली युती करणार नाही. मागच्या वेळेस आमदारांनी देखील सांगितलं नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निकालानंतर की आम्ही युती करून चूक केली, आम्ही स्वतंत्र लढणार आहोत. या त्यांच्या वक्तव्याचा मी त्यांना आठवण करून देतो.
त्यांनी भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांची त्या ठिकाणी नावं घेतली होती, शेट्टे असतील किंवा अन्य जे हा त्यांची नावं घेतली होती की त्यांनी हा प्रस्ताव दिला, त्याच्यामुळे मला थांबावं लागतंय नावं जाहीर करण्यासाठी.
हलू नका ना राव.
चर्चा करून मगच ही सगळी एकत्रित नावं जाहीर केली जातात.
आता आम्ही स्पष्ट आमची भूमिका केलेली आहे. आता त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा. आमच्या अध्यक्षांनी आम्ही काल रात्री आमची स्पष्ट भूमिका घेतलेली आहे.
कोणकोणते उमेदवार जाहीर केले?
आत्तापर्यंत आम्ही मावळ तालुक्याच्या जिल्हा परिषद गटामध्ये प्रामुख्याने इंदोरी वराळे जिल्हा परिषद गटात मेघाताई प्रशांतदादा भागवत, त्याचबरोबर इंदोरी पंचायत समिती गणामध्ये श्रीकृष्ण अण्णासाहेब भेगडे आणि वराळे पंचायत समिती गणामध्ये त्या ठिकाणी आम्ही रवी निवृत्तीभाऊ शेटे या जिल्हा परिषद गटातले तिन्ही उमेदवार गणातले आणि गटातले आमचे अंतिम झालेले असून चांदखेड पंचायत समिती गणामध्ये सभापती पदाच्या आमच्या उमेदवार सुवर्णाताई बाळासाहेब घोटकुले, त्याचबरोबर उर्शे पंचायत समिती गणामध्ये बाळासाहेब नथू पारखी यांची उमेदवारी त्या ठिकाणी केलेली असून काले पंचायत समिती गणामध्ये सीमाताई मुकुंदराव ठाकर आणि कार्ला पंचायत समिती गणामध्ये रंजनाताई सुरेश गायकवाड यांच्या उमेदवाऱ्या आम्ही जाहीर केलेल्या आहेत. आता आम्ही उद्यापर्यंत उरलेले जे उमेदवार आहेत जिल्हा परिषद गटाचे आणि पंचायत समिती गणाचे ते उद्या संध्याकाळपर्यंत आम्ही त्या ठिकाणी जाहीर करणार आहोत आणि परवा सकाळी 15च्या 15 युतीच्या उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल वडगावला निवडणूक कचेरीमध्ये जाऊन करणार आहोत.
युतीचे कुठले उमेदवार, दुसऱ्या मित्र पक्षांचे कुठले उमेदवार?
युतीमध्ये शिवसेना शिंदे गटाला टाकवे पंचायत समिती गणामध्ये अश्विनीताई सोमनाथ कोंडे आसवले, या आसवले त्यांचं माहेरचं आडनाव आहे आणि सोमनाथ कोंडेच्या त्या पत्नी असून ती जागा आम्ही शिवसेना शिंदे गटाला दिलेली आहे. आणि आदरणीय सूर्यकांतजी वाघमारे साहेब यांच्याबरोबर खडकाळा पंचायत समिती गणातील SC पुरुष या जागेच्या संदर्भात बोलणी चालू आहेत, ती देखील आमची उद्यापर्यंत निर्णय होईल. या दोन जागा युतीमध्ये आम्ही शिवसेना शिंदे गट आणि RPIला देत असून उर्वरित 13 जागा या आम्ही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी लढवणार आहोत, असा पद्धतीचा विषय.
खडकाळा, कार्ला.